सुशील.
हा.
अरे यार, मी नवीन गाडी घेतोय.
हा हा
तर मी ती माझ्या नावावर घेऊ का बायकोच्या नावावर घेऊ?
यार, तुला सांगू का, बायकोचा इन्कम चांगला आहे ना?
हा.
हा, मग बिंदास बायकोच्या नावावर घेऊ. त्याचे चार पाच फायदे सांगतो. पहिला फायदा काय आहे की जो रेट ऑफ इंटरेस्ट असतो ना, तो बायकांना आहे ना कमी आहे. ओके, वुमन्स लोकांना 0.10 to 0.50% पर्यंत rate of interest compare to men आहे ना कमी मिळतो. So तो एक बेनिफिट आहे. दुसरा असा आहे की प्रोसेसिंग फी काही बँका आहे ना वेव ऑफ करतात. ओके, स्पेशल ऑफर देतात. तिसरा असा बेनिफिट आहे, मॅक्झिमम लोन आहे ते मिळतं. ओके, चौथा असा बेनिफिट आहे, त्यांची क्रेडिबिलिटी, त्यांचा क्रेडिट स्कोर सुधारतो आणि त्यांची एक ओनरशिप पण प्रॉपर्टीची होऊन जाते बेसिकली. तर तो एक तुला मेजर बेनिफिट आहे, कारण नंतर लोन घेताना जो सिबिल जनरेट होतो ना, तो चांगला सिबिल जनरेट होतो. लोन क्लोज करायचं असतं तेव्हा त्यांच्यासाठी सुद्धा प्री क्लोजर, फोर क्लोज चार्जेस सुद्धा ते झिरो ठेवतात. ओके, सो तो एक तो बेनिफिट असतो. म्हणून बायकांची नावावर किंवा तुमच्या बायकोच्या नावावर जर घ्याल तर अतिशय बेस्ट गोष्ट मित्रांनो राहणार आहे. पर्सनली माझं असं म्हणणं आहे.